वर मिळतील.
दोन रन घे वाईट ना. हा
Yes yes sir, declare आणि त्याचबरोबर वाईड.
डिक्लेअर केले काय? डिक्लेअर नाही, एकच आहे.
सर फक्त वाईड आहे का?
एकच रन आहे वाईटचा वाईटचा
फक्त वाईड, डिक्लेअर नाही आहे ना?
वाईट घे
तडवळे
ओके ठीक आहे, ओके फक्त वाईड एक धाव मात्र केवळ वाईड स्वरूपाची मिळते.
वाईट घे फक्त. पुन्हा वाईट घे.
यस, अवांतर चेंडू. आतापर्यंत एक चेंडू नक्कीच पाहायला मिळाला, जो पहिला चेंडू आपण पाहिला डॉट स्वरूपाचा, त्यानंतर मात्र बॅक टू बॅक दोन चेंडू आले तर अवांतर.
मंदूर बॅटिंग
यावेळेस अगदी थोडेसे मिसफिल्ड होते, ते एक धावेचा रूपांतर दुहेरी धावेमध्ये कन्वर्ट केला जाईल का? तर होय. ओ डायरेक्ट हिट नक्कीच पाहायला मिळाला, मात्र तोपर्यंत फलंदाज सुरक्षित आहे आपल्या पॉपिन क्रीजमध्ये, वेळीच परतला असं म्हणायला हरकत नाहीये.
स्टायलिश स्टार संदीप खेळतोय.
नक्कीच
कुठं वरती आहे का?
नक्कीच लेफ्ट हँड बॅट्समन म्हणजे नक्कीच या खेळाडूला स्टायलिश स्टार म्हटलं जातं. अगदी या फटका सुद्धा खूप चांगला पाहायला मिळाला आणि तेवढंच चांगला प्रयत्न फलंदाजाकडून सुद्धा केला गेला क्षेत्ररक्षकाकडून चेंडू रोखण्यासाठी. दोन धावा मात्र नक्कीच
दोन रन ना?
या चेंडूवर दोन धावा नक्कीच मिळत आहेत. तर त्याचबरोबर यस डिफेन्स केला गेला आहे. चेंडूला रोखण्यामध्ये चेंडू केवळ अगदी संयमाने हाताळण्याचा प्रयत्न केला गेला.
तो खाली जाते रे.
डॉट चेंडू येतोय.
अरे काय आलं?
पहिला तुटला, खाली गेला डायरेक्ट.
काय तुटलं? कसं काय तुटलं? हा,
हा
आताच काय डॉट आहे ना?
एस डॉट चेंडू आपण पाहिला.
डबल दोन डॉट, दोन डॉट कुठे? एकच डॉट आला ना तो.
त्यानंतर मात्र यावेळेस चेंडूवर प्रहार चढवलाय, चेंडू हवेमध्ये आणि जेल ड्रॉप केला जातोय. त्याचबरोबर मिसफील्ड, दोन धावा तर आले, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि अगदी तीन धावा सहज पूर्ण केल्या जातील.
तीन याने मारले ना दोन.
यस, तीन धावा आल्या आणि या तीन धावा डीसी.
ओव्हर झाली सांगतोय काय, मागाचा डॉट झालाय तर.
यस, तर धावा आल्या तब्बल नऊ धावा,
ओव्हर झाले, ठीक आहे, चल.
तर नऊ धावा धावफलकावरती आहेत.
ठीक आहे, चल, झाले असेल, चल. मला वाटतं तो तो आम्हाला वाटलं तो
काय हा लिहिलेला मी.
दहा झाला ना?
दहा. ओके ठीक आहे.
पहिले एक होते, गेले का वनडे?
अरे नाही ना अंपायर, एक मिनिट एक मिनिट अंपायर, पहिला जो वाईड होता त्याच्याबरोबर वनडी नाही आहे ना, डिक्लेअर नाही आहे ना?
वनडे नाही दिली, वाईट आहे, फक्त वाईट आहे.
नाही.
अरे मग आपण ते काय सांगतो,
अच्छा सर, पहिला बॉल डॉट नव्हता का सर? पहिला बॉल डॉट नव्हता ना, म्हणजे पहिला बॉल डिक्लेअर आहे.
हा,
ओके ओके, मग पहिला डॉट लिहिला. ओके ओके, पहिला बॉल आमच्याकडून चुकून डॉट लिहिला गेला. ओके, तर दहा धावा.
हे बुक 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 बुकी आडवे.
दोन आल्या. ए, तुमच्या दोघांचं बारावा खेळाडू लक्ष असू द्या.
ही मॅच झाली की ही मॅच झाली की
ए, स्कोररवर लक्ष द्यावा, स्कोरवर लक्ष द्यावा, नाही तर परत बोलू नका एवढे झाले तेवढे झाले.
कारण मी आता घेतलं परत मी तुझ्याकडे दिलं परत चुकीचं
तो तो सुन्या सुन्या खाले सुन्या खाल्ला ओरडतोय, लक्ष ठेव.
नाही नाही, बारा बारा.
हा,
चला तर तर याच दरम्यान आपण पाहतोय की
बरोबर असतंय.
एस पहिल्या चेंडूवर आल्या दोन धावा. जरा स्पीडअप करा, जरा घाई करा प्लीज. ओ आणि इथे लाऊड अपील आपल्याला पाहायला मिळाली. मात्र या लाऊडमध्ये जर आपण पाहिलं लॅक ऑफ कॉन्फिडन्स, आत्मविश्वास खूप कमी होता, मात्र उत्साह खूप पाहायला मिळाला. अपील फेटाळली गेली, फलंदाज सुरक्षित आहे आणि डॉट स्वरूपाचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला आहे. ओ इथे बॅकफुटला जाऊन चेंडूला हाताळलाय, काय कमालीचा फटका आलाय. अगदी टायमिंग प्रॉपर झाला, जसा स्लॉट मध्ये चेंडू आला तसा चेंडू प्रहार चढवला आणि सरळ दारू दिला सीमारेषे बाहेर. येतोय फलंदाज प्रदीपच्या संदीपच्या बॅटमधून एक दमदार षटकार. संदीप आता शांत राहणार नाहीये, मात्र यावेळेस मिस टायमिंग झालंय आणि चुकी केली. सरळ चेंडू दिला जातो क्षेत्राच्या हातामध्ये आणि फलंदाज बाद होतोय. तर विकेटचं पतन होतोय, फलंदाज बाद. संदीप ज्याच्या बॅटमधून एक चांगला फटका पाहायला नक्कीच मिळाला. दुसऱ्या चेंडूवर सुद्धा असं वाटलं होतं की चेंडू स्लॉटमध्ये आला, मात्र थोडंसं मिस टायमिंग झालं आणि तिथे मात्र खामियाजा भुगतावा लागला, त्याची किंमत मोजावी लागली आणि संदीपला मात्र यावं लागलं बॅक टू the pavilion.
Ajay Ajay. Ajay काम.
तर संदीप बाद झाल्यानंतर मात्र नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय अजय.
ओ यावेळेस थोडीशी दिशा गोलंदाजी, अवांतर चेंडू येतोय, वाईट चेंडू. या अवांतर धावेने धावफलक मात्र पोचतोय एस एकोणीस धावा. ओ आणि ते मात्र बॅकफुटला जाऊन चेंडू डिफेन्स करण्याचा प्रयत्न, अगदी थोडक्यात बचावतोय. धाव मात्र एक नक्कीच धावची स्वरूपाची या ठिकाणी घेतली गेली. वीस धावा धावफलकावरती नक्कीच येत आहेत. आणि याच दरम्यान प्रहार चढवला, अगदी खोलवर टप्प्याचा बॉल त्याला मात्र खोदून खेळलाय. क्षेत्ररक्षक आहे तिथे, कुठलीही चूक केली जाणार नाहीये. अगदी वेल जज पडावा लागेल, उत्कृष्ट झेल गॅदर केलाय आणि फलंदाज बाद होतोय.
कोण आउट झालं?
दीपक, विपुल विपुल नाव सांग. विपुल विपुल हा चल ठीक आहे. फलंदाज येतोय अजित सोनार.
तर विपुल हा फलंदाज इथून मात्र बाद होतोय आणि विपुल बाद झाला तर मात्र नवीन फलंदाज मैदानामध्ये येईल.
सोनार.
कोण?
अजित सोनार.
अजित हा फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल.
बॉलर नेम विजय. हा
चला जरा घाई करा मित्रांनो, आपण सकाळपासून आपल्याला वारंवार सूचित करतोय की आज सणासुदीचा दिवस आहे, आपल्याला लवकर घरी जायचं आहे सर्वांना, तर थोडी घाई ठेवा, स्पीडअप ठेवा थोडा सामन्यामध्ये.
अरे माझं घड्याळ कोणी काढलं यार? चार्जिंग लावलं ते.
स्लॉट मध्ये आलं
यो आणि इथे मात्र चेंडू जातोय सीमारेषे पार. फलंदाजच्या बॅटमधून येतोय हा दमदार षटकार. यस, अजितच्या बॅटमधून आपण पाहिलं हा फटका आलाय, कबालीचा फटका आला आणि
तो चार्जर आहे ते घड्याळ नाही गेलं त्याला ते नाही ते ते तरी जरा ते बघ उलटं ठेवलं पण स्क्रीनवरती ठेवलं.
सुनील.
आणि जरा तुम्ही जरा
हा ठीक आहे. तर याच दरम्यान यस, आणि पहा या सामन्यामधील जो संघ विजयी होईल त्या संघाला लगेच पुढचा सामना खेळायचा आहे.
यस, आता इथून आपला रेस्ट नसेल, बॅक टू बॅक सामने खेळावे लागतील. जसे सामने येतील तसे तुम्हाला खेळावे लागतील, रेस्ट नसेल तर याची दखल घ्या आपण. तर शेवटचा चेंडू या षटकातील आणि शेवटच्या बॉलवरती मात्र कुठल्या प्रकारची धाव येत नाहीये. डॉट चेंडू येतोय. अशा प्रकारे आपण पाहिलं पहिली इनिंग इथे मात्र समाप्त होते. End of the first inning धावा धाव फलकावरती येत या.
एक तीस झाले तीस.
यस, तीस धावा आणि जिंकण्यासाठी एकतीस धावांचं टार्गेट असेल. चला चला जरा घाई करा, घाई करा मित्रांनो, घाई करा. अजून आपला बरेच सामने खेळायचे आहेत, प्लीज. हॅलो, चला तर
आता आता बॅटिंग कोणी केली?
तर चला बंधूर संघ आपण लवकर मैदानामध्ये दाखल व्हा. Yes, thank you very much. आपण अशाच प्रकारे सहकार्य करा.
यस, या आपलं जे ब स्वराज्यवती शिराळा क्रिकेट असोसिएशन मार्फत जी लीग घेण्यात आली होती एस एस पी एल, यामध्ये क्रांतिभूमी बिळाशी हा संघ ज्यांच्या मालकीचा होता असे सन्माननीय रामदादा यमगर आपल्याला विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर या. क्रांतिभूमी बिळाशी संघाचे संघमालक रामजी यमगर साहेब आपल्याला विनंती करतो, आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. यानंतरचा होणारा विजयी विजयी संघ विरुद्ध क्रांतिभूमी बिळाशी असा सामना होईल आणि क्रांतिभूमी बिळाशीचे संघमालक सन्माननीय रामदादा यमगर आपल्यापर्यंत आमचा आवाज पोहोचत असेल तर कृपया व्यासपीठावर या. गणेश पाटील दादा आपण देखील या. गणेश दादा आपण देखील या. राम सर आपण देखील या.
आणि तसेच अमरदादा डेरे मुंबई पोलीस यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. त्यांना देखील विनंती करतो की सर आपण देखील या. रामदादा, गणेशदादा आणि अमरदादा आपल्याला विनंती करतो की कृपया व्यासपीठावर या. आयोजक आपले वाट पाहत आहेत, लवकर या दादा. अमरदादा ढेरे पैलवान अमरदादा ढेरे, अमरदादा नाही तर पैलवान अमरदादा ढेरे मुंबई पोलीस कार्यदलात कार्यरत आहेत आणि पनुमरे गावातील बिलॉंग करतात. अमरदादा या. रामदादा आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गणेशदादा आपलं देखील स्वागत आहे. यानंतर आपली टीम या सामन्यामधील साखळी सामन्यातील शेवटचा सामना खेळताना पाहायला मिळणार आहे. Over to combox.
हो, तुम्ही तिथं नाही शोभत आहे, तिथे या.
नाही नाही, असू दे, त्याला काय होते, हवा इथं लागते, हवा लागणार.
आहे का इथं मालक इथे बसले, संघ मालक सगळे.
तर पहिला चेंडू आपण पाहिलं, पहिल्या चेंडूवर येतोय चौकार. टार्गेट आपण पाहिलं तर तब्बल एकतीस धावांचं लक्ष आहे. पहिल्या चेंडूवर चौकार आलाय, म्हणजे येणारे अठरा चेंडू एकतीस धावांचं टार्गेट आहे. पा त्या प्रकार तुम्हाला फलंदाजी करावी लागेल, त्या प्रकार तुम्हाला रणनीती आखावी लागेल. यावेळेस क्लास दाखवते, कमालीचा फटका आहे. अगदी जसं ऑफ साईडला चेंडूला उसळी मिळाली तसं मात्र दिशा दिली चेंडूला डीप कव्हरला धाडलंय आणि वन बाउन्स स्वरूपामध्ये येतोय हा दमदार चौकार. तर त्याचबरोबर मित्रांनो आपण पाहतोय या स्पर्धेकरता तर या स्पर्धेकरता आपण जे पाहतोय अगदी प्रथम क्रमांकाचं जे भव्य दिव्य कॅश प्राईज आपल्याला पाहायला मिळतंय, तब्बल वीस हजार एक रुपये हे कॅश प्राईज आहे. ज्यांच्या माध्यमातून सौजन्य आम्हाला लाभले ते म्हणजेच कोमल इंजिनिअरिंग भांडूप युवा उद्योजक सर्वश्री तानाजीजी पाटील साहेब साहेबांचे या ठिकाणी आगमन होत आहे. साहेबांचं या मोतीराम चषक दोन हजार चोवीसच्या पहिल्या पर्वामध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आणि त्याचबरोबर त्यांच्या समवेत आपण पाहू शकाल सन्माननीय कृष्णाजी पाटील साहेब साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर त्यांच्या समवेत बाबासाहेब पाटील साहेब यांचं सुद्धा आगमन होत आहे. साहेबांचं सुद्धा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
कंटिन्यू बोलत राहा, स्पीडअप घ्या, कारण आता पावणे सहा झाले.
या अगदी नक्कीच थोडा पण स्पीडअप करा आता मित्रांनो, बराचसा उशीर झालाय आता. हो, आणि इथे फुलटॉस बॉल, फुलटॉस बॉलला मात्र चांगला प्रहार चढवलाय. चेंडू अगदी अखेर रोखण्यामध्ये सक्सेसफुल होतोय क्षेत्ररक्षक. चांगलं क्षेत्ररक्षक म्हणावं लागेल. आणि याच दरम्यान धावा मात्र मिळतात दोन धावा आलेल्या दोन धावांनी धावफलक मात्र पोहोचतोय सोळा या अंकावरती. पहिल्या षटकात आपण पाहतोय अजूनही शेवटचा चेंडू आता मात्र शिल्लक आहे. सोळा धावा धावफलकावरती. अगदी ज्या प्रकारे सुरुवात अपेक्षित होती अगदी त्याच प्रकारची सुरुवात पाहायला मिळाली, कारण एकतीस धावांचं टार्गेट आहे. तुम्हाला पहिल्या चेंडूपासून प्रहार करणं गरजेचं होतं आणि इथे मात्र अगदी थोडीशी बेस्टफील्ड झालं, मात्र बॅकअप कव्हर खूप चांगलं मिळालं आणि याच दरम्यान एक धाव कंप्लीट केली जाते. पहिलं षटक इथे समाप्त होत आहे. End of the first over आपण धाव फलकावरती पाहू शकाल तब्बल सतरा धावा या धाव फलकावरती येतात. आता मात्र जर जिंकण्यासाठी विचार केला तर मात्र येणारे बारा चेंडू आणि आता समीकरण खूप सोपं झाले, चौदा धावांची गरज. चला बारा चेंडू सतरा धावा. चला चला स्पीडअप करा, स्पीडअप करा, चला क्षेत्ररक्षण लावून घ्या लगेच.
अजित आला बॉलर, नवीन बॉलर अजित आला.
येस, येणारे बारा चेंडू आणि सतरा माफ करा चौदा धावांची गरज आहे. अगदी त्या प्रकारे खेळ तुम्हाला करावे लागेल. ज्या प्रकारे म्हटलं होतं की रणनीती आखावी लागेल आणि त्या प्रकारे गोलंदाजाने फासे फेकावे लागतील. ओ इथे मात्र अगदी ऑफ साईडला चेंडूला दिशा देण्याचा प्रयत्न केला. एक धाव मात्र नक्कीच मिळाली. एका धावेने धाव फलक पोचतोय अठरा या अंकावरती. आणि या वेळेस मात्र फटका अप्रतिम आलाय. फलंदाज ज्याच्या बॅटमधून हा फटका आला, विशालच्या बॅटमधून अप्रतिम फटका पाहायला मिळालाय. चेंडूला सरळ सीमारेषे बाहेर धाडून दिलाय. षटकार आलाय आणि ह्या आलेल्या षटकाराने आपण पाहतोय आता मात्र विजयाचं समीकरण बरंच सोपं करून ठेवलंय. चोवीस धावा त्या फलकावरती, केवळ सात धावांची गरज असणार. इथे सुद्धा टायमिंग प्रॉपर झालंय. अगदी बॅक टू बॅक दोन षटकार आलेत विशालच्या बॅटमधून. यस यस बिळाशी संघाचे कर्णधार, चला आपण यायचंय. बिळाशी संघाचे कर्णधार, चला आपण या लगेच. आणि आता मात्र विजयासाठी केवळ एका धावेची गरज. चला बिळाशी संघाचे कर्णधार आपण यायचं लवकरात लवकर.
आणि विजयी संघ म्हणजेच नक्कीच आपण पाहतोय. आणि या बॉलवर आपण पाहतोय की संघ तडवळे संघ विजय होतो. चला तडवळे संघाचे कर्णधार आपण डायरेक्ट इकडे निघून यायचं आहे. तडवळे संघाचे कर्णधार आपण इकडे निघून यायचं आहे. आणि त्याचबरोबर चला बिळाशी बिळाशी संघाचे कर्णधार चला आपण या लगेच. हा येस, तडवळे संघ कर्णधार बिळाशी संघाचे कर्णधार अवेलेबल आहेत, आपण लवकर या जरा. नाही स्टेजवर या, आपण स्टेजवर या. ठीक आहे, चला तर चला तर.